रात्रीच्या जेवणाचा काय बेत करायचा किंवा रोजच्या जेवणात पोळी भजी खाऊन कंटाळा आला असेल, असं वेगळं काहीतरी काय करायचं, काही साध्या पद्धतीनं बनवलं तर तेही पोटभरणीचं असावं, असे खूप सारे प्रश्न आपल्याला पडलेले असतात.
तर रात्रीच्या वेळी जेवणात असा पटकन होणारा मेनू म्हणजे डाळ चकोल्या. या डाळ चकोल्यांना काही भागामध्ये वरणफळ म्हणतात किंवा याला कोणी डाळफळ पण म्हणतात.
या डाळ चकोल्या कोणी वाफेवरचं बनवतं तर कोणी नुसतं हळद मीठ वापरूनही ह्या चकोल्या बनवतात.
पण आमच्या घरी चमचमीत ह्या अशा डाळ चकोल्या सर्वांना आवडतात.
नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
आज आपण चमचमीत अशा ह्या डाळ चकोल्या कशा बनवायच्या त्या बघणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे मी एक वाटी तूर डाळ अशी स्वच्छ करून घेतलेली आहे. या तूर डाळीऐवजी तुम्ही मूग डाळ पण इथे वापरू शकतात किंवा या दोन्ही डाळी मिक्स करून सुद्धा हे बनवू शकतात. तर ही डाळ आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ग्लासभर पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये डाळ घालून आपण याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता डाळ शिजते तोपर्यंत आपण गव्हाची कणिक मळून घेऊया. तर त्यासाठी इथे बघा मी 2 वाट्या ह्या गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ही घट्ट अशी कणिक मळून घ्यायची आहे.
आपण रेग्युलर चपातीसाठी जशी कणिक मळतो त्याहून अधिक थोडीशी घट्ट ही कणिक अशी मळून घ्यायची आहे. पाणी थोडे थोडे टाकूनच ही कणिक अशी व्यवस्थित मळून घेऊया.
हे बघा इथे अशी घट्टसर कणिक मळून झालेली आहे, बघा तुम्ही बघू शकता.
आता वरून हिला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्या या पिठाच्या गोळ्याला वरून अशी पापडी येणार नाही. आता ही 15 मिनिटांसाठी अशी व्यवस्थित झाकून ठेवायची आहे.
हे बघा या तूर डाळीच्या 4 शिट्ट्या करून झाल्यानंतर आपली डाळ अशी पूर्ण गळाली आहे, तुम्ही बघू शकतात, मस्त अशी शिजली गेली आहे. आता गॅसवरती एक पॅन ठेवून घ्यायचा आहे, त्यामध्ये मोठे 2 चमचे आपण तेल घालून घेऊया.
आता तेल हे हलकंसं असं गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी इथे तुपाचाही वापर करू शकतात.
तर तेलामध्ये 2 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या, त्या टाकून घेणार आहोत. त्यानंतर 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या होत्या, हे बघा ते पण आता याच्यामध्ये व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कढीपत्त्याचे 7-8 पाने आहेत ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे.
त्यानंतर पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आहे व पाव चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. मोहरी जिरे व्यवस्थित तडतडली की त्याचबरोबर पाव चमचा इथे हळद घालून घ्यायची आहे.
त्याचबरोबर 1 चमचा मिरची पावडर टाकून घ्यायची आहे आणि चिमूटभर इथे आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. इथे मी सुके खोबऱ्याचा 1 वाटीभर किस करून घेतला आहे, तो पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इथे 1 टोमॅटो कट करून घेतला आहे, तो पण याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. आता हे सर्व एकजीव असं करून घ्यायचं आहे. हे बघा फोडणी आपली एकदम अशी जबरदस्त झालेली आहे. आता यातच इथे कोथिंबीर पण थोडीशी टाकून घ्यायची आहे. आता ही सर्व फोडणी अशी व्यवस्थित झाली की त्यामध्ये आपण शिजवलेली ही तूर डाळ टाकून घ्यायची आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात व त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचे आहे.
पाणी यामध्ये वाढवत टाकायचे आहे, कारण आपल्या या डाळ चकोल्या रसरशीतच छान लागतात. आता यावरून चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि याला अशी छानशी उकळी काढून घ्यायची आहे.
ही बघा आता आपली कणिक अशी व्यवस्थित भिजलेली आहे. आता आपण याला पोळीप्रमाणे लाटून घेऊया.
ही लाटताना आपण तेल लावूनही लाटू शकतो, पण शक्यतो इथे गव्हाचं पीठ वापरूनच लाटायचे आहे, कारण हे पीठ लाटताना लावल्यामुळे ते पीठ रश्श्यास उतरतं आणि चकोल्या ह्या अगदी दाटसर होतात. आता हे चपातीप्रमाणे आपल्याला इथे लाटून घ्यायचं आहे. हे बघा इथं पूर्ण लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. खूप अशी जाड पण करायची नाही आहे हे बघा, आणि खूप अशी पातळ पण करायची नाही आहे. आता हिला चाकूच्या सहाय्याने किंवा सुरीच्या सहाय्याने आपण हे कट करून घेऊ. तुमच्या साईजनुसार तुम्ही हे तुकडे चपातीचे लहान मोठे करू शकतात. या डाळ चकोल्या बनवायला अगदी सोप्या आहेत, पण निगुदीने जर म्हटलं तर आणखी याला थोडा वेळ जास्त लागतो.
हे बघा या पद्धतीने या सर्व कणकेचे असे तुकडे कट करून घ्यायचे आहे. हे बघा आता हे चपातीचे तुकडे मध्ये टाकताना गॅस हा मोठा करायचा आहे, म्हणजेच याला अशी खळखळाट उकळी आली पाहिजे. आणि यामध्ये एक एक तुकडे आपल्याला पूर्ण सोडून घ्यायचे. हे बघा इथे मी पूर्ण असे कणकेचे तुकडे टाकून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकतात. आता हे सर्व चमच्याच्या सहाय्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर याला 10 मिनिटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. या चकोल्यांना जास्तही शिजू देऊ नका, म्हणजेच जास्त घट्ट होऊ देऊ नका, कारण त्या थंड झाल्यावर आणखीनच या घट्ट होतात. हे बघा तयार झाल्या आहे आपल्या डाळ चकोल्या. आता गॅस बंद करायचा आहे आणि याच्यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हे बघा तुम्ही बघू शकतात आपल्या डाळ चकोल्या ह्या अगदी रसरशीत आणि अशा चमचमीत झालेल्या आहेत. आता आपण सर्व करूया.
आजची ही डाळ चकोल्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोणी चॅनलवर असेल तर सबस्क्राईब करा.